तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या 162व्या जयंतीनिमित्ताने बदलापूरमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सालाबादप्रमाणेच यंदाही शिवसेनेच्या वतीने नववर्षाचं स्वागत रक्तदान शिबिर घेऊन करण्यात आलं आहे. साधारण 100 नागरिकांनी या शिबिरात रक्तदान केलं. गेल्या 8 वर्षांपासून शिवसेनेच्या वतीने या शिबिराचं आयोजन करण्यात येत असून गरजूंना वेळेवर रक्त मिळावे यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करावे असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी थॅलेसेमियाची मोफत तपासणीही करण्यात आली आहे. या शिबिराला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक श्रीधर पाटील, आयोजक तुषार साटपे, शिवसेना महिला आघाडीच्या उपविभाग संघटक सुवर्णा साटपे तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वामी विवेकानंदांच्या जयंतीचं आणि राजमाता जिजाऊंच्या जयंतीचं औचित्य साधून आज या ठिकाणी तुषार साटपे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सालाबादप्रमाणे याही वर्षी नववर्षाचं स्वागत रक्तदानाने होत आहे. मागील 8 वर्षापासून सातत्याने या ठिकाणी रक्तसंकलनाचे म्हणजे रक्तदानाचं काम होत आहे. महाराष्ट्राची किंबहुना देशाची आज रक्ताची परिस्थिती बघतात तर फारच तुटवडा निर्माण झालेला आहे आणि त्यात कुठेतरी एक सामाजिक जाणीव म्हणून हातभार लावण्याच्या दृष्टीने तुषार साटपे यांनी हा उपक्रम आयोजित करत असतात आणि त्या उपक्रमास परिसरातील नागरिकांचा, युवा वर्गाचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. निश्चितपणे सर्व तरुणांना आज स्वामी विवेकानंदाच्या जयंतीनिमित्त सामाजिक जाणीवांचा भाग म्हणून या ठिकाणी रक्तदानात हे उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. जे सर्व तरुण सहभागी झालेले आहेत त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुषार साटपे यांच्या कार्याला या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून शिवसेनेचे शहर प्रमुख आदरणीय वामनदादा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. या बदलापूर शहराच्या विकासात त्या फार मोठं योगदान त्यांचं आहे आणि निश्चितपणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी अशाच प्रकारे वेगवेगळे अभिनव असे उपक्रम राबवत असतात आणि शहराच्या विकासात आणि शहराच्या सामाजिक परिवर्तनामध्ये सहभागी होत असतात.
आज आपलं या ठिकाणी 8वं रक्तदान शिबिर आहे. दरवर्षी आपण इथे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आहे, त्याचं हे 8वं वर्ष आहे. मी स्वतः माझं स्वतःचं हे आज 50वं रक्तदान आहे. आपण स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. दरवर्षाच्या पहिल्या रविवारी, पहिल्या जानेवारीच्या पहिल्या रविवारी, दुसऱ्या रविवारी आपण हे शिबिर आयोजन करतो. नवीन वर्षाचं स्वागत आपण रक्तदान करून करूया.
असं आपण तरुणांना आवाहन करतो. त्यानिमित्ताने अनेक लोक, 100 लोक येतात, रक्तदान करतात आणि नवीन वर्षाचं स्वागत रक्तदान करूया अशी आपली कन्सेप्ट आहे मागील 8 वर्षापासून आणि त्यानिमित्ताने ते आपण राबवत असतो. इथे सकाळपासून आता 30 लोकांची तर आमच्याकडे नोंदणी झाली आहे, त्यांचं रक्तदान झालेलं आहे. काही लोक 11 नंतर येणार आहेत, काही 12 नंतर येणार आहेत, पण सुमारे 100 लोकांचा आमचा एक टार्गेट आहे आणि तो 100% आम्ही अचीव करू असं मला वाटतं आजच्या दिवशी.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.